माजी आमदार आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते वसंत गीते यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. माजी आमदार वसंत गीते यांच्या वाढदिवसानिमित्त समर्थकांकडून विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच दिंडोरी प्रणित त्र्यंबकेश्वर येथील श्री स्वामी समर्थ पीठाचे पीठाधीश्वर गुरु माऊली अण्णासाहेब मोरे यांचेही आशीर्वाद माजी आमदार वसंत गीते यांनी घेतले. त्यानंतर सायंकाळी वसंत गीते यांच्या हस्ते भव्य गोदा आरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. गोदाआरती झाल्यानंतर वसंत गीते यांच्या मुंबई नाक्यावरील संपर्क कार्यालयात भव्य अभिष्ट चिंतन सोहळा मुंबई नाका युवक मित्र मंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता.
या प्रसंगी सर्वपक्षीय नेते, सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.